चालेल.
घाटाच्या वरती आलेलो आहे आपण आणि इथं जवळच एक विठ्ठल रुक्मिणीचं छान असं मंदिर आहे. अध्यक्ष, आपण कधी या मंदिरात गेलाय का अध्यक्ष?
हो,
लय लय जुनी आठवण येते मंदिराच्या मंदिराच्या पायऱ्या बसून.
मंदिराच्या असं मंदिराच्या फुटणं जाय आपण का जाऊया?
आता नवीन बांधकाम केलंय बघा, तो मंडप बिंडप सगळं नवीन बांधले, पहिलं काही नव्हतं. मंदिराच्या पडून घ्या गाडी. बघा एवढ्या घाटात, एवढ्या घाट सेक्शनला बघा इथं बोर हापसा आहे, या हापशाला इथं एवढ्या घाटात पाणी आहे बघा मित्रांनो.
ह्या
मंदिर आता इथून खाली घाट उतरायला सुरू होतंय. पवनचक्कीचं प्रमाण जरा जास्त आहे इकडं.
सकाळ सकाळी त्या घनदाट धुक्यातून सूर्याची किरणे त्या धुक्यांना पार करत या पृथ्वीवरती आलेले आहेत. आणि या निसर्गानं जी हिरवी शाल पांघरलेली आहे या गवताची,
आमचे मित्र हरिदास हेगडे एक चांगले वक्तृत्व असल्यामुळे बोलण्याची शैली जरा त्यांची जरा कडक आहे. आम्ही थोडं माहिती त्या गोष्टीत कच्चा आहे, त्याच्यामुळं
किती किती दिसायला नजर हा छान वाटत आहे अध्यक्ष. हा? आणि जवळच आपल्या जवळच अशी काय ठिकाण असतात की ते बघण्यापासून आपण खूप मिस करत असतो, तिथं जात नाही, आपल्याला महत्व माहित नसतं.
फिरायला
अशीच ठिकाणं आम्ही इथून पुढे आपणा सर्वांसाठी घेऊन येणार आहोत. जिथं जिथं आपण जाऊ तिथं तिथली सर्व ठिकाणं, नवीन ठिकाण, आपल्या जवळची आपल्याला नवीन वाटणारी ठिकाण, आपण जिथं कधी गेलेलो नसतो किंवा गेलो असलं तरी त्यातलं आपल्याला महत्व माहिती नसतं, अशी ठिकाणं नक्की आणू.
फिरायसाठी बाहेर निघा मित्रांनो, घरात बसू नका.
आणि हा घाट आहे तो जवळच तरसवाडी घाट आहे. दिसायला किती अट्रॅक्टिव्ह, किती छान वाटतो. प्रवास करत असताना आपण फक्त रस्ताच पार करत असतो, रस्त्यावरून जात असतो, त्यातला आनंद, त्या रस्त्यावरचा आनंद घ्यायला आपण विसरत असतो.
ठीक आहे मित्रांनो, भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. काळजी घ्या स्वतःची.